चीज बड़ी है, मस्त मस्त.
25 घ्यायचे.
हो. चालू. आत्ता आलं सॉरी. जड आहे पाठीमागं. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावरी गॅसवरी. आडवच घे, आडवचा यूट्यूबला टाका हे म्हणजे मला तो ऐसे बनते है भाकरी. तर कशी वाटली तुम्हाला मस्तपैकी भाकरी? बघा, मला स्वयंपाक येतो. उगाच घरचे मला वेड्यात काढतात. तुम्ही म्हणता सुंदरीला काय येत नाही. मला सगळं ऑलराऊंडर आहे सुंदरी. कॉमेडी पण करते आणि घरचा स्वयंपाक पण करते.
छान झाली पण.
छान झाली आहे ना? हे बघा, ये देखो, ये है हमारी भाकरी. तर आता भाकर कशी तव्यावरती टाकतात हे पण मी तुम्हाला सांगते. दुनियाच्या आखरीत शिकवते असं मला वाटतं. ऐसे भाकर डालने की, ऐसे पानी लेने का, ऐसे लगाने का. हो गया. करकट. हा नाही, आता थोडंसं हाताला पाणी लावून घे. हां, नॉर्मल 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 हाताला लावायचं आणि अजून थोडंसं हे कर. हां, तर अशा पद्धतीने आम्ही शिकवतोय संतोषीला मस्तपैकी भाकरी. तर मी झाली आहे सुंदरी भाकरीवाली टीचर.
बस एवढं?
हां, बघू.
अजून पाणी टाकते.
थोडं थोडंसं लावायचं आणि बारीक हे. लय पण जास्त पातळ नाही करायचं.
एवढं?
एकदम एक जीव करायचं ते.
अजून करावं लागणार?
नाही, झालं आता.
बस ना?
आता हां, तसं गोल करून घे सगळ्या ह्याचा. नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे की मी झाली आहे भाकरीवाली सुंदरी झाली टीचर. तर मी टीचर झाली आहे. का टीचर झाली आहे? तर मी इकडं मैत्रिणीला शिकवते भाकरी बनवायला आणि इकडं बघा माझी स्टुडंट, एक नंबरची गधा, गधावाली स्टुडंट आहे.
ये बोलती है भाकर घूम नहीं रही.
घूम ही नहीं रही है.
अब कैसे घूमेगी?
तो घूम ले फिर.
बस बस में बस में बिठा के घूम कर आजा बोलना पड़ेगा.
नाही ना, हे बघ, तुटली पण. तुटली पण.
चलो, दिखाते हैं आपको ये कैसी बनाई ये भाकरी.
ये नाही. किती क्यूट झाली आहे, पण फिरत नाही ती.
केली क्यूट. हा, फिरते का बघू.
ती फिर नाही नाही बघ.
चिपकून बसली वाटतं भाकर.
नाही नाही, काय चांगली निघली वरती मग काय. आणि अशी पण फिरत नाहीये ती, तुम्ही फिरवता अशी मस्त पैकी.
तर मित्रांनो, जसं की तुम्ही आत्ताच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी किती सुंदर प्रकारे अशी संतोषीला भाकरी बनवायला शिकवलेलं आहे. जर कोणाला क्लासेस करायचे असेल, भाकरी शिकायचे, तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा की कुणाला शिकायची आहे भाकरी. आपले क्लास चालू आहेत, फुल सपोर्ट करा क्लासला आणि लवकरात लवकर बॅचला जॉईन व्हा.
ऑनलाईन क्लासेस घेते का?
हा, आणि हो, ऑनलाईन क्लासेस सुद्धा आपले सुरू असणार आहेत.
तुटायला लागली डायरेक्ट करायची.
तर सगळ्यांपेक्षा आगळं वेगळं असं मी मार्केटमध्ये घेऊन आलेले आहे भाकरी बनवायचे क्लासेस. तर लवकरात लवकर जॉईन व्हा. Thank you. आणि माझे स्टुडंट यार, हाय, मी जीव ओवाळून टाकेन तिच्यावर आज. बस, आज ना आज जीव जीव देणार आहे मी जीव. एवढं एवढं प्रेम दिले आज माझ्या स्टुडंटनी मला. आता हे थापायचं तुझ्या कोणी केलं ताई?
ते लई जाड दिसायला लागली म्हणून म्हटलं तिथं थोडंसं असं थापून घ्या.
अगं, चिपकन ती.
काय बघा पाणी.
हा, पाणी वच्चिन हाताने लावायचं. तिने काय केलंय, तव्यावर भाकर जाऊन थापली.
अहो, किती जाड दिसते बघा ना ती. जाड दिसायला लागली लई. मग कशी थापतात का?
ताई खाणार आहेत त्या.
काय करू, तुम्हीच खाणार आहे.
सगळीकडे लावायचं. Wow, how sweet. भाकरी कमी, तव्यावरच पाणी पडतंय जास्त.
गरम आहे. अगं बाई, असं घ्यायचं आणि फास्ट मध्ये पळवायचं.
ये देखो, ये मेरे दूसरे स्टुडंट है.
अयो, दिखा दे मला म्हणता. गरम आहे. तर भाकरी जायची जळून.
अरे, ह्याच काही संपलंय. तर आज मी काय काय बनवलेलं आहे स्वयंपाक तुम्हाला दाखवते, व्हिडिओमध्ये बघा.
माझी भाकरी पण दाखवू.
आणि संतोषीने, माझ्या स्टुडंटने बनवलेली भाकरी तर तुम्ही नक्कीच बघा.
छान झाली
अक्षरशः बघून सुद्धा तुम्हाला असं वाटेल की मी कधी खाऊ.
ती.
तर नक्की बघा. तर चला, मी दाखवते. ही आहे सगळी मिक्सिंग भाजी आणि इकडं मी केलेला आहे जिरा राईस आणि इकडं आहे संतोषीने केलेली भाकरी. माझ्या आयुष्यात मी एवढ्या मोठ्या ताटलीत पहिल्यांदा जेवण करत.
तर अशा पद्धतीने मस्तपैकी भाजी भाकरी.
किती घेतलंय तिने भाजी ताटात बघितले का? हे बघा.
थोडीच आहे. मी लय
ती परी परी उग म्हणत नाही.
नहीं, मैं पापा की परी हो गया.
नाही, ती परी म्हणते ना आत्या.
वो डायलॉग मेरा था. हा, तर मी तुम्हाला सांगायचं विसरले. तर मित्रांनो, अशा प्रकारे सुंदर अशी माझ्या स्टुडंटनी भाकर केलेली आहे आणि याच्यावरचा पुरस्कार भेटतोय आपल्या संतोषीला आणि पारितोषिक म्हणजे बक्षीस म्हणूनच हे तुम्ही प्रदान करा आणि खाऊन टाका.
ते छान झाली की नाही हो?
छान झाली. एक काम कर ना, असा पोस्टर बनवून घरात
मला वाटलं हातपर म्हणताय का काय?
पहिली भाकरीचा पोस्टर बनवून लावा लागेल ना घरात कुठतरी. एवढी मोठी फ्रेम लाव, नवऱ्याला दाखवायची, बघ मी भाकर कशी करते.
मला चिकन पाठवायची.